हाय हॅलो नमस्ते. आज मी कोथिंबीर वडी दाखवून त्यासाठी लागणार आहे चण्याची डाळ, लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि अद्रक. मीठ टाकून छान वाटून घेणार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्यात टाकणार आहे हळद, भरपूर असे तीळ. तीळ जास्त टाकायचे जरा, म्हणजे ते छान दिसतात तळल्यावर. थोडासा ओवा आणि हे जे मिश्रण वाटून घेतलं होतं ते ते छान असं टाकूया आणि त्यामध्ये टाकूया बेसन. बेसन टाकायचं, छान असं मळून घ्यायचं. थोडंसं तेल पण टाकायचं बरं का, म्हणजे वडी छान कुरकुरीत अजून कुरकुरीत होते. मग असं छान असं मळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान बेसन आणि कोथिंबीर एक जीव झाली पाहिजे, असं छान असं मळून घ्यायचं. बघा मी कसं मळते ते. असं मळून घेतलं की आपण दोन्ही हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचा एक असे रोल बनवून घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे जसे होतील त्या हिशोबाने जेवढे होतील तेवढे रोल बनवून घ्यायचे. असे लांब आणि पातळ रोल बनवायचे, कारण की ते शिजले की जरासे जाड होतात म्हणून. तर बघा आता मी हाताला तेल लावून घेत आहे आणि आता ह्याचे मी रोल बनवून घेतले. आता माझे रोल मी वीस मिनटं स्टीम करून घेतलेले, थंड केले. त्याला असे गोल शेपमध्ये कट करायचे आणि आता फास्ट गॅसवर तेल तापलेलं आहे, फास्ट गॅसवर त्यात वड्या सोडून मी तळून घेणार आहे वड्या, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील आणि तेल सुटणार नाहीत. तुम्ही बघू शकता माझ्या वड्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत आणि ह्या वड्या दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतात बिना.